नमस्कार. तुम्हाला सगळ्या तुमच्या पत्रकारांचं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं स्वागत करतो. jath vidhansabha मतदारसंघ विधानसभेची निवडणूक होऊन गेली 8 महिने झालेले आणि या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या अपेक्षेनं या तालुक्यातील जनतेनं मोठ्या प्रमाणावर मताधिक्य करून भाजपला या ठिकाणी निवडून दिलं, पण गेल्या 8 वर्षाच्या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणतीही जनतेचे प्रश्न सुटताना दिसत नाही. जे इलेक्शनच्या काळात मोठमोठी आश्वासनं या जतच्या जनतेला दिली होती, किंबहुना गाजर दाखवण्यात आलं होतं, त्याची कोणतीही पूर्तता आणि किंवा त्याचा पाठपुरावा होताना आजपर्यंत दिसत नाही. आज जत तालुक्यातले विविध प्रश्न आज या जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला आज सामोरं जाताना जावं लागतंय, पण त्या जनतेचे प्रश्न कुठलेही सुटले जात नाहीत अशी परिस्थिती आहे. तो शिक्षण असू दे, आरोग्य असू दे, महसूल असू दे, कृषी असू दे, हे चार प्रमुख या सर्वसामान्य लोकांच्या या विभागाकडे अडीअडचणी आहेत. शिक्षण विभागाकडे बोलायला गेलं तर अजून सुद्धा जवळजवळ 275 शिक्षक आज या निमित्तानं त्यांचा वेकन्सी आपल्याला दिसून येते. पण हे प्रामुख्यानं शिक्षक भरली गेले पाहिजेत. आज शाळा सुरू होऊन जवळजवळ 15-20 दिवस होत आले आणि मग अशा परिस्थितीत शिक्षणाकडे दुर्लक्ष, त्याचबरोबर आरोग्याकडे दुर्लक्ष, आरोग्याची जी विस्कळीत झालेली तालुक्यातली परिस्थिती बघितली तर एखादा ॲक्सिडेंट झाला तर 108ची ॲम्ब्युलन्स व्यवस्थित वेळेवर मिळत नाही, 112ची सुद्धा मिळत नाही. मग अशा प्रकारे या तालुक्यातल्या लोकांना आरोग्याच्या समस्याला सुद्धा आज तोंड द्यावं लागतंय. त्याचबरोबर महसूलच्या ज्या काही प्रामुख्यानं बांधावर सरबांधावरचे रस्ते असतील किंवा 5 प्रमाणे रस्ते असतील, अशा परिस्थितीच्या रस्त्यांची निकाली सुद्धा लवकरात लवकर होईना.
जे आज कृषी विभागात बोलायचं झालं तर कृषी विभागातल्या त्या विभागाकडनं ऑनलाईन बी बियाणांच्या माध्यमातून ऑनलाईन झाल्यानंतरच ते बी बियाणं मिळेल अशी अट घालण्यात आली. खरं तर जत सारख्या मोठ्या दुष्काळी तालुक्यातल्या या तालुक्यातला विस्तार जर बघितला तर उमदीच्या आणि सोनलगीच्या आणि कोणत्याही बोलाच्या माणसानं इथं येऊन ऑनलाईन करायचं हे कितपत योग्य आहे हे आज या प्रशासनाला माहिती करून देणं गरजेचं होतं. आज मागेल त्याला बी बियाणं बांधावर मिळालं पाहिजे, मागेल त्याला खत बांधावर मिळालं पाहिजे. आज अजून सुद्धा या तालुक्यात जवळजवळ 30-35% पेरण्या अजून बाकी आहे. आज खतं वेळेवर त्यांना मिळेना झाली. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर जत तालुक्यातील या सर्वसामान्य लोकांच्यावर या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कुठंतरी अन्याय होतोय असं वाटतं. आज जी काही म्हैसाळ योजना जत तालुक्यात आली, ज्या मूळ म्हैसाळ योजनेचं काम अजून सुद्धा आज पूर्ण क्षमतेनं झालेलं आपल्याला दिसत नाहीये. मग त्यात परत विस्तारित म्हैसाळ योजनेचं जर काम बघितलं तर खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्याला न्याय मिळाला का हा खऱ्या अर्थानं प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आज जत तालुक्यातल्या जे 29 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आज जो मी आमदार असताना वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून वेळोवेळी त्याच्या मिटिंगा लावून आज तो प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला गेला होता. पण गेल्या 8 महिन्याच्या कालावधीत या संदर्भात कुठलीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाही. आज त्याचबरोबर जत शहर हे तालुक्यातलं प्रमुख शहर आहे आणि या शहरात जवळजवळ नाही नाही म्हटलं तर साधारणतः 50 ते 60 हजार लोकसंख्येचं शहर आहे आणि या शहराला नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही पाणी योजना व्हायला पाहिजे होती ती आजपर्यंत त्याचं कोणतंही म्हणजे 8 महिने झाले आज सत्तेवर येऊन, आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता बीजेपीची आहे. खऱ्या अर्थानं त्याचा पाठपुरावा योग्य तो पाठपुरावा होऊन या ठिकाणी जत तालुक्यातल्या या जत शहरातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे होता, तोही मिळालेला नाही. आज गेली 2-3 दिवस असं मी ऐकतोय की जत तालुक्यातल्या दुष्काळी भागात जलतरण क्रीडा स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होत आहे आणि हे कोण जाहीर करते? जे कोण त्यांचे पक्षाचे डॉक्टर आढळी म्हणून आहेत ते आज जाहीर करताना आपण बघतोय. मग मला सांगा, डॉक्टर आढळी हे राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचे पण प्रमुख आहेत का जावई आहेत? हा खरा जावई शोध या निमित्तानं लावला पाहिजे. खरं तर ही स्पर्धा करत असताना ज्या परमिशन घ्यायला पाहिजे होत्या त्या कुठल्याही एकाही विभागाच्या परमिशन घेतलेल्या आजपर्यंत दिसत नाही. मग प्रामुख्यानं ज्या तलावात ही स्पर्धा घेणार आहे त्या पाटबंधारे विभागाकडे कुठं सुद्धा मी माहिती घेतली अशा पद्धतीचं तुमच्याकडे कुठं त्यांचा परमिशनसाठी अर्ज आलाय का, तर त्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की आतापर्यंत कशाही अशा पद्धतीच्या कोणत्याही आमच्याकडं लेखी मागणी आलेली नाही. आणि ज्या तलावात या स्पर्धा होणार आहेत त्या तलावात जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना आहे. आज त्या जत नगर परिषदेची बी परमिशन घेणं आवश्यक आहे, त्याचबरोबर प्रदूषण विभागाची परमिशन घेणं आवश्यक आहे. या कुठल्याही गोष्टींची आज परमिशन न घेता सवंग लोकप्रियतेसाठी या ठिकाणी ही स्पर्धा घेण्याचं काम या बीजेपीच्या माध्यमातून आणि विद्यमान आमदारांच्या माध्यमातून होताना दिसतंय. खरं तर या दुष्काळी तालुक्याला प्रामुख्यानं ज्या मूलभूत गरजा आहेत मग त्या पाणी असेल, शेतीला असेल, पिण्याला पाणी असेल किंवा या प्रमुख चार विभागांच्या माध्यमातून होणारी कामं असतील, खरं तर ती व्हायला पाहिजे होती. ती आज या जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची हेळसांड होताना आपल्याला बघायला मिळते. म्हणून या संबंधित या विभागाच्या ज्या काही परमिशन घेऊन आज खऱ्या अर्थानं ही स्पर्धा होणं गरजेची होती. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, ही स्पर्धा या राष्ट्रीय स्पर्धा घेत असताना खऱ्या अर्थानं त्या विभागातील किंवा त्या मतदारसंघातील लोकांना प्रोत्साहन म्हणून ह्या स्पर्धा घ्यावयाच्या असतात. पण खऱ्या अर्थानं जत तालुक्यात किती जलस्पर्धेत लोक भाग घेतात किंवा खेळाडू तयार होतात, आजपर्यंत या दुष्काळी तालुक्याला पाण्यासाठी वनवन फिरावं लागलं आणि तिथं आज या जलतरण स्पर्धा खरं तर ह्या हास्यास्पद गोष्ट आहे. म्हणून या जनते जे सत्तेवर येताना निवडून येताना जे काही तुम्ही आश्वासन दिली ते आश्वासन आज गेल्या 8 महिन्यात कोणतीही त्याच्यावरची कारवाई आज दिसून येत नाही, ती पहिल्यांदा करण्यात यावी. त्याचबरोबर जे काही आमच्या जत तालुक्यात इलेक्शनच्या काळात उमदीमध्ये MIDC होईल, त्याच्या संदर्भातल्या या 8 महिन्यात जी काही पाठपुरावा केला त्याचं विश्लेषण करावं. त्याचबरोबर जत तालुक्यात RTO office आलं, आनंदाची गोष्ट आहे. पण खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला RTO office येऊन त्यांच्या मूलभूत गरजा संपणार आहेत का, हा खरा प्रश्न. आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शहराच्या बाबतीत ज्या काही जो प्रमुख हायवे गेलेला आहे त्या हायवेच्या डिवायडरच्या संदर्भात खरं तर प्रामुख्यानं लवकरात लवकर तो डिवायडर पूर्ण होणं गरजेचं आहे. आज 2019 ते 2024 या कालावधीमध्ये जी काही कामं मंजुरी झाली, ज्या काही या मतदारसंघातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जो काही निधी मंजूर झाला त्या माध्यमातून पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, जे प्रत्येक गावातले सभामंडप असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जी कामं झाली त्यांच्या कामांचं बिल अडवण्यात सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीचा याचा सत्तेचा गैरवापर या ठिकाणी होतोय. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही आश्वासनं दिली ती खरं तर आश्वासनं पूर्ण करणं गरजेचं होतं, पण या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये तशा पद्धतीचे कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. ही आज या जत तालुक्यातल्या लोकांची शोकांतिका आहे.